मित्रांनो बघा, हा बघा, मी हाताने पकडला. दाखव रे, मी हाताने पकडला.
नमस्कार मंडळी, मी कोकणी पंकजमध्ये आपलं स्वागत करतो पुन्हा एकदा. आम्ही आता जातोय कोलंबी पकडायला, म्हणजे चिंगळा, कोलंबी, चिंगळा, प्रॉन्स. तर आता मी चाललोय घरून, म्हणजे आता खाली आलोय. तर रात्र होणार आम्हाला तिकडे जायला, म्हणजे तिकडे राहायला रात्र होणार आम्हाला आता. तर बघू शकाल बघा, ही माझ्या मागे लावली ती झाबळी, याच्यामध्ये मी कोलंबी ठेवणार आणि पकडणार पण, बॅटरीवर पण पकडता येतात. आम्ही आता झाई लावणार आहे, पण आमचा नंबर नसतो आता ह्याला आमचा नंबर नाही आहे. आता गावाचं सर्व असतं ना, म्हणजे अमावस्या पौर्णिमेलाच लावतो आम्ही ही झाई. तर आता दुसऱ्यांचा नंबर आहे, 13 जण, त्याच्यानंतर आमचा येईल नंबर. तर ह्या टायमाला आमचा नंबर नाही आहे. मी आता हाताने कोलंबी पकडणार आहे. तर जाता जाताच ते काकी, चुलत काकी आहे, ती आता माड शिपते, ते तुम्हाला दाखवतो कशाने. तुमच्याकडे पण असेल, कोकणात जास्त करून त्याने शिपतात. आता मशनी पण आलेत, आता मशनीने शिपतात. आता ते आमच्या इथे तर आता अजूनपर्यंत तरी शिपतात असे. चला तर तुम्हाला दाखवतो. आणि ते खेळतात आमच्या लहान पोरं, ते पण दाखवतो तुम्हाला. चला तर मित्रांनो, माडाला पाणी कसं घालतात ते बघू शकता तुम्ही. पाणी कमी आहे काय?
पाणी आता सुट्टी लागली ना.
सुकतेवर हा.
पाणी थोडं आहे पण त्याचं हे होतं. कमी होतं.
मित्रांनो, हे माडाला म्हणजे माड असतात, नारळ धरतात, त्याची न करतात, त्यांना पाणी घालतात. हे आमचे झाडे आहेत, अजून काही नारळ आले नाही तिथं. हे अननस सुपला. वाईट नाही अरे.
हे टेम्पो काय आला रे?
चला तर मित्रांनो, आता आम्ही इथून आता कोलंबी पकडायला. हे बघा, ह्याच्याकडे झाड आहे.
मागणार मी.
हा, कोकणातली मजा भारी असते ना रे. यो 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 मुंबई सोडून इलो होय.
मग मजा मजा. मुंबई बस झाली, कंटाळले मुंबई.
इथे कंटाळलं इथे. काम इकडे पण भारी वाटतं ना. या ते गाडी गेली तर आम्ही जातो झाडीला. कोकणातली मजा भारी असते. ह्यो बघ, ह्यो पण, ह्यो पण, ह्यो बघ, ह्यो पण मुंबई सोडून.
मासे दाखवतो तो.
थांब थांब. हे बघ, मच्छी बघा मित्रांनो, मासे खेकडा सरळ दाखव.
हे आम्ही खेकड्यांसाठी लावतो.
हा, ह्यो पण मुंबई सोडून येलेलो. चला तर मित्रांनो, तुम्हाला दाखवतो आता.
अरे त्यांची खेळताना व्हिडिओ करायची नाही.
आम्ही आता खाडीत पोचलो, दाखवलंय ना, आताच इलय तिकडनं, इलय तिकडनं आज.
हे हो. हा तेच म्हणतो, कसे बॉल मारतो तुझे कशी
तर आम्ही आता मित्रांनो आलोय त्या खाडीमध्ये, तुम्हाला दाखवतो.
ते डोंगरे आहेत बघ, ते बघ ह्याच्यावर तळ्यावर.
बघा.
आम्ही उतरताना पण दाखवा. हा. उतरणार नाही.
चला तर मित्रांनो, पुढे दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, आम्ही आता चाललोय पाण्यामध्ये, बघू शकाल का खेकडी पकडायला, चिंबोरी. हे बघा, ह्यो एक काकाचा पोरगा पाण्यामध्ये उतरला. काय ते आणि आज सुकलंय, कमी आहे पाणी. बुट बिट घालून जायची, नाही तर वाट लागली, पाय बी कापतात मग, वाट लागतं पुरी ना रे. तुझी बुट आहेत की नाही?
मोठा आहे ना ते.
ह्या गार पाणी हा.
एकदा भिजलास ना नंतर काय नाही, इथे नंतर आग पेटवतात ना वर. हे असू नको.
मित्रांनो, आम्ही गावी आलो ना की हीच मजा करतो.
बॅटरी नाही आणलं नंतर कलेक्ट पकड, नंतर काळ पडलं की.
हा बॅटरी हा. गावी आलो की आमची हीच मजा. घरात नसतोच आम्ही, बाहेर फिरत असतो किंवा इकडे खाडीमध्ये मच्छी पकडायला. इकडे गेला पुढे समुद्र आहे.
आता आम्ही झाडा वर करत आहे.
आता हे बघा झाडावर करतो आता. आता कमी पाणी आलं, आता इथे भरपूर पाणी असतं. बोट बीट नाही आली, बोट तिकडे ठेवली.
वर तिकीट ठेवली. रोज
बघा काढतोय झाड, हे असतील ना.
बघूया, तिथं बघू घेता हळूहळू. तेवढं इल्लस नसती बसला भेटत काहीतरी मोठा बिटा. काल हो होतं मी नाही काल खंय गेलो, मोठा होता, मोठा खेकडा होता, चिंबोरी.
काय काय होता?
ह्यो मुंबई सोडून इकडे इलो हा.
मग गावची मजा आहे इथे. मुंबई मजा येत नाही. गावी आंबे, केळी, पपई, ऊस, गावची
मुंबई. सीन बघा आज संध्याकाळचं सीन, मागे सूर्य.
हे थोडी झाडा खाली वर ना वर.
काय नाही लागला.
मोठा थांब, हाय थांब, मोठा संदीप, लय मोठा.
मोठा कुर्ला.
थांब पंकज होता तो थांब, व्हिडिओ बनवता बघतो.
स्टॉप. मित्रांनो इथे आता मोठा लागलाय वाटतं, चिंबोरी मोठी आहे इथे झाडीमध्ये. तिकडे नाही, पुढे वाटतं. हा तिकडे.
जरा पकडा एक मिनिट, काय तर बघते आधी.
हळू हैतेरच वाटत.
हा हाय हाय दे.
आवरणशी इकडून घे. हाय ना, हाय हाय हाय. अरे बाप रे, मोठा आहे, मोठा आहे. अरे बाप रे दादूस, मोठा भेटला बघ.
पण संदीप
मेंगुना वाटत ना हे, मेंगुना वाटत नाही रे.
काय म्हण मी नाही, अरे पण हे काय म्हणते मी, पडला चुकीचा.
बघा मित्रांनो, एवढा मोठा चिंबोरा भेटला बघा.
हा नाही इलेस तर बरा होय. ये जरा, ये 5 मिनिट ये, ये उतर ये.
अरे लय मोठा,
होय
लय मोठा, 2 किलोचा.
जरा ये, आम्ही व्हिडिओ बोलतो.
होडी घेऊन ये.
हे आमची चिंबोरी.
थांबा. हे बघा, ते आता आम्हाला भेटले बघा, एकच आहे.
झूम घे, झूम घे.
केवढे बघा, दिसत की नाही चिंबोरी. अजून अजून पुढे मोठं झाड लावलेलं आहे, इकडे काढायचं आहे अजून.
दिसता दिसता. अजून काढायचं बरं आपला.
चला तर मित्रांनो पुढे दाखवतो अजून.
मी कसा होईल बघा, सोडी का चुकीचा पडला रे, आतमध्ये नाही पडला.
हे ह्याच्यापेक्षा मोठे असतात
झाडा या अक्का फाटलेला.
पाठवू दे, मी धरतोय त्याला, दाखवतो. म्हणून ठेवेल.
मित्रांनो. बघा आता कसं सोडवतो तो.
अजून पुढे बघू बाबा, हाय पुढे बघ रुपली कांदा होता.
लयच मोठा मिले, चावला तर रक्त गाडीत.
मग डेंगू बघ असलो काय बॉटत नाही.
रक्त काढीत
आईला मावरा या मोठा असा.
आयलू इधर से आयलू उधर से आयलू.
लावला गेला तर भारी.
कसला
थांबा, धरू दे पहिला हात. हातात भेटत नाही,
अडकला तर
अडकला नाही तर भेटत हातात.
चांगलं बरोबर आहे तिकडे.
हो भरला उघड.
मामा.
काका काढून घे.
तसंच थांब.
काका काढणी खाली कर.
थांब थांब.
नरम वाटतं.
नरम वाटतं ना?
हा, सोडीत त्याचा.
सोडते मी काका.
ह्या ह्या.
का सोडीत थांब काका.
नरवाई कडे का?
बघूया बरोबर.
मिला हा कन्न हे.
हे दाखव.
हे काय?
कसं.
हा कुर्ली दाखव कुर्ली. हा उलटा कसा करा संदीप.
हे बघ कसं झाडातून आम्ही काढतोय आता खेकडा.
कुठला?
नशीब आहे मी आलो आणि मोठा भेटलाय व.
व्हिडिओ करून भेटलो मेल्या.
हा.
आम्ही कोकणी.
अस्सल कोकणी.
मस्त भेटले ना आपल्याला व्हिडिओ करून. वरती जाऊन कसं बांधतात ते बघूया.
बघूया.
चिंबोरी बघूया कशी बांधतात ती. आपलं काम झालंय.
चला.
नंतरच्या वेळी आपल्याला कोळंबी बघायला भेटेल.
हा, कोलंबी अजून अजून लावले नाही, झाई लावलेली नाहीत ना अजून मित्रांनी, झाई लावलेली नाही.
हा थोडी 15-20 मिनिटं थांबा, 15-20 मिनिटं. हा अजून झाई, आता झाई लावायला सुरुवात करू आम्ही. आता एक एक येतात. हा आलोय काय आता.
मित्रांनो, पहिला व्हिडिओ एक बनवलेला मी, पण त्याच्यामध्ये चिंबूर नव्हते दाखवलेले, म्हणजे नव्हते तेव्हा लावले नव्हते, वेळ झालेला होता. आता आम्ही खाली आलो. पहिल्या टाइमला एक व्हिडिओ बनवला होता.
आता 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 चिंबोरी बघून झाली आहे. आता जातो आम्ही झाड लावायला.
त्या चिंबोरी आता पकडले आम्ही एक. आता आम्ही बघतो आता कोलंबीचे झाड लावायला होतो, ते तुम्हाला दाखवतो कसे लावतात ते.
आता कोळंबी आता झाड जातो.
चला, खाली चिखल आहे त्यामुळे पाय काढताना जरा मुश्किल होतं.
तू नशीब चांगला संदीप काका तरी म्हणतात जा भेटात.
होड्या आणल्या असत्या पण पाणी कमी आहे ना, पुढे पाणी जास्त आहे. चला तर मित्रांनो, तुम्हाला कोलंबीचं झाड दाखवतो कसे लावतात ते.
<laughs> करणार काय थोडीच कोण.
आता आम्ही कोलंबीचं झाड लावायला चाललोय, दाखवतो तुम्हाला. हे बघ.
आता घे, हे दाखवता पैसे फिरव.
इथून जायला पाहिजे होता रे.
नको, तिकडून जा तिकडे.
तेच तर,
इथे भिशी
इथून पाणी
तिकडे वर नको जाव.
इथून जातोय ना,
भिजायला तुला.
जास्त नाही येत पुढे.
नको जाऊ, ते दोरी आहे. भिजणार.
हा
तिकडनं दिसेल तुला.
आता कोलंबीचं झाड लावतो आता आम्ही, दाखवतो तुम्हाला मित्रांनो. पहिला पण व्हिडिओ बनवला होता, पण ते कोलंबी नव्हती तेव्हा भेटलेली आम्हाला. मला कोलंबीचं झाड दाखवतो.
बघा असे बूट घालायला लागतात पाण्यामध्ये, नाहीतर ते खाली खडपं लागतात ही वाली, नाही घातले तर पाय बी कापू शकतो. बघा आता कोलंबीचं झाड लावतो, गावाचे आहे पूर्ण, हे गावाचं आहे. नंबर असतात आमच्यामध्ये, इथे झाई लावायचे नंबर असतात. आता 13 जण लावणार, नेक्स्ट टाइमला 13 जण लावणार असं. मग थोड्या वेळाने आता लागतील कोलंबी, ते तुम्हाला दाखवतो. चला झाळी दाखवतो कशी लावतात ते दाखव.
मामा येऊन दे, मामा येऊन दे. दुसरी बांधली दोघांची सोडून दे.
मित्रांनो हे बघा आता कशी लावतात ती झाळी कोलंबीची, प्रॉन्स.
आणि चालेल. ठीक आहे. हा, घे.
लेट आहे काय पाणी?
तो लांब आहे, लय लांब आहे. ये. लांब हे काय आहे की नाही?
हे अर्धा तासाने परत काढायची, मग त्याच्यामध्ये भेटतात कोलंबी.
पैसे आहे. ए चालू कर.
चालूच हा.
आणि कोकणी तुला पापा वगैरे आमचा ह्या पहिले 5 आधी.
बघा, कोकणात किती मजा असते ती मित्रांनो.
हो.
काय आला?
पप्पा वगैरे आमच्या खात्यात खायच्या खाते येऊ का? 5-5 हजार रुपये समजला का?
हे बघा झाळी लावतात,
लागलं.
बांधतात हे. संध्याकाळी बघा कसं भारी वाटतं खाली फिरायला.
अजून
चलो.
खाली जा, पाणी जास्त रशी दिसणार नाही.
काय ते?
रशी.
चला तर मित्रांनो ही आता झाळी लावली आपण. मित्रांनो आता आम्ही झाळी लावली, 7 झाळी, 7-8 झाळी आहेत ते आता लावली. आता कोलंबी लागली की तुम्हाला दाखवतो, कोलंबी लागली की तुम्हाला दाखवतो.
मित्रांनो, ही कालवं आहेत, चवीला खूप भारी असतात. नक्की तुम्ही पण एकदा खाऊन बघा. आणि हे खूप महाग पण असतात, ह्याच्यातून काढतात.
मित्रांनो तुम्हाला आता ती कालवं दाखवली आहेत. तर संध्याकाळी लागली, आता झाळी काढली नाहीत अजून, तर झाळी काढतील तेव्हा दाखवतो तुम्हाला.
खडकी खाल नाही इली पारकने पारकन पारकन पोरगो आणि अर्धी मग खाल नाही रे, ती खाली जायचं त्या गाडीने वर इली, वर इली ती याक सुन्याच्या झुटा याक तुझ्यातनं उलटी टाकून देवदास तिकडे गेला.
मग उद्या गवसा.
काय येत ती गेली आता.
गवसा ती थांबतात ते पुढ्याजवळ.
मोठी येत रे.
हो एवढी ती काय
बघ या नाही खोटा वाटायला लागला.
मित्रांनो आता झाडी बघू शकाल, हे बघा अर्धा एक तासाने काढली झाडी.
सोडू काय? सोड माका पण घे पंकू.
हा तुका पण घेतय, तुका नाही घेतय.
नको रे बाबा, ते एक एका नको घे, आमका घे, पंकूक घे. मग माका
मित्रांनो बघा, हा बघा मी हाताने पकडला. दाखव रे, हे हाताने पकडले. दाखव, इकडे थांब थांब इकडे. मित्रांनो हे बघा, तर झाडी काढली.
कोणाक नाही
कुसुमाते नाही आमच्या त्याच्यात, अजून भेटतील. ही पहिलीच काढली ना. किती रुपये एक वाटा?
50 रुपये.
छोटी ना, आणि मोठी
मोठे 100 रुपये.
किती चिंगळा त्याच्यात?
65.
पाच वाढली वाटत.
70 जाव.
70 ना, मोठी 70 रुपये, 100 रुपयाची. कोणाला पाहिजे असेल तर कमेंटमध्ये सांगा.
वहिनी शेवट दाखव त्याला,
शेवट दाखवा.
आपल्या गावातला शेवट कसा असतो दाखव त्यांना. हे आम्ही साथ देतो म्हणायची.
हे किती रुपयाचे?
हे 7.
खडी दे.
हा हे आहे 7.
हे 7, हे मग लहान वाटतं, ह्याच्यापेक्षा मोठे असतात.
लहान नाही. हा 100चे 7.
हे किती रुपयाचे? 100 रुपयाचे 7.
इकडे ठेव.
100 रुपयाचे 7. आणि ही छोटी चिंगळा ती 50ची 1 रुपये वाटा, 50 रुपये वाटा.
50 वाटा.
हा 50 रुपये वाटता.
त्याका मोठो कर.
तू शेअर कर रे, तुका एकदम घेते गाडीवर.
ह्याच्यापेक्षा मोठे असतात.
आणि संपर्क साधायचा तर संगीता गोटेकर.
<laughs> काय संपर्क साधायचा तर मला सांगा कमेंटमध्ये.
ए संपर्क संगीता गोटेकर, तांबे नाही, संगीता गोटेकर.
हा
तो शोधू देत नाव. हे किती किती पकडलं की नाही?
ना, मी पकडलेली दाखवते बघ,
हा अजून भेटी
मग ते वर किती येतं?
अजून भेटली नाही.
मग नाटक कशा?
एवढी मी पकडली बघ,
टाकून तयार झाला.
नाही दिसत नाही. अजून पकडेन, दाखवेन अजून.
अरे ही बेकार घाणेची.
चला तर मित्रांनो दाखवतो मी पकडलेली, अजून पकडतोय अजून. मित्रांनो, हा 50 रुपये वाटा, बघू शकाल.
सगळ्याच व्हिडिओ व्हिडिओ काय? ए बाबू काढवलं.
हा 50 रुपये वाटा.
हा बाबू काढून दे. आता म्हणता आम्ही
मित्रांनो, ही मी पकडली बघा हाताने, ही हाताने पकडलेली चिंगळा मी.
गोबरो पण दाखव ना, हाताने पकडलेलो.
काय?
तो पण ना माझा कर.
ही संगीतान पकडलेली. अरे.
संगीता गोटेकर.
यो गोबरो.
गरियन काढलेलो यो.
माझा अजून नेला हातात.
गरवता.
आणि ही आणा रे.
नाही, दगडात हा, दगडात.
लागता.
हा.
तुम्ही
काठी दे, काठी दे.
काठी दे बारीकशी, बारीकशी काठी दे.
काठी.
हे अशी घ्या. काढलं तीन.
मोठो आम्ही घ्या.
हात नको लावू. गोबरो कोण?
माझ्या ताकद की.
हो, ह्यांनी गरवून काढला मासा.
दगडात गेलो होतो.
चला तर मित्रांनो, आम्ही आता घरी जातो, खूप लेट झालं. आता 9:30 वाजले. आता आम्ही इथून आता घरी जातो. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सुद्धा सांगा. चला तर पुढच्या व्हिडिओत भेटतो. Bye bye.